राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा शहर कार्यकारिणीचा मेळावा उत्साहात पार पडला यावेळी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचं जंगी स्वागत करण्यात आले शंभर फुटी बॅनर लावत एक हजार किलोचा हार घालत प्रदेशाध्यक्ष तटकरेंचा वाढदिवस साजरा करण्यात आला सोलापूर शहर राष्ट्रवादीच्या मेळाव्याचं आयोजन शहराध्यक्ष संतोष पवार आणि कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी केले होते या मेळाव्यात बोलताना राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष संतोष पवार यांनी पक्ष प्रश्न उपस्थित करत प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या निदर्शनास आणून दिली शहराध्यक्ष संतोष पवार म्हणाले ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष शहरात येऊन येथील पूर्वी पक्षातून हकालपट्टीत झालेल्या कार्यकर्त्यांना नगरसेवक पदाचे तसेच महामंडळावर घेण्याचं आश्वासन देतात ग्रामीणमधील पदाधिकाऱ्यांनी शहरात येऊन हस्तक्षेप करण्याची पद्धत योग्य नाही ती पद्धत बंद झाली पाहिजे अशी मागणी प्रदेशाध्यक्ष तटकरे यांच्या कडे केली आहे ए तटकरे यांनी देखील त्यांची दखल घेत पक्षाच्या बैठकीत विषय मांडू असं आश्वासन दिलं आहे सामान्यपणे गेल्या सतरा वर्षापासून दादाच्या नेतृत्वाखाली आणि आपणच माझी पहिल्यांदा निवड केली होती कारदेश म्हणून आपल्या नेतृत्वाखाली मी मनापासून आपल्या पक्षाचं काम केलेलं साहेब जर आमच्या माझ्याकडून जुबेरभाईकडून काय चुकत असेल तर आपण आपले निश्चितच आपण आपले नेतृत्व आहात आमच्या महाराष्ट्रकात आमचं काम धारा तुम्ही परंतु आमचं काय चुकत नसताना पक्षामध्ये बाहेरचे लोक येथे येऊन इथल्या लोकांना डिस्टर्ब करणे आणि पक्ष विस्कळीत करणे शिस्त तोडणे अशा पद्धतीचा प्रकार होत आहे ज्यांना आम्ही पक्षातून निलंबित केलं हकलपट्टी केली अशा लोकांना ते परदेश घेऊन जाऊन परदेश त्यांना ते पद देतात आम्हाला खूप वाईट वाटतं साहेब की तेच लोक आमच्या इथून परत मिरवत बसतात आम्ही हकलपट्टी केलेला असतो आमचे कार्यकर्ते पदाधिकारी फंटसेलचे अध्यक्ष एकमेका तोंडाकडे बघतो आम्ही साहेब आमच्या भावना तुम्ही समजून घ्या हे माझ्या एकट्याच्या भावना नसून संपूर्ण कार्यकर्त्याच्या भावनात आहेत भावनेत मी एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो आपल्याला माझ्या भावना कळाल्या असतील असं मी समजतो साहेब आमच्याकडून काय चुकत असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो थँक्यू था। स्थानिक पातळीच्या स्थानिक पातळी संस्थांच्या निवडणुकीच्या पातळीवरती आपण कार्यक्रम संवाद साधताय स्थानिक पातळीवर लोक नाराजी व्यक्त करतायत ज्या नियुक्त्या ते आहेत तिकीट तुमच्या ति परीक्ष जात आहेत उमेश पाटलांचं नाव न लोक बोलतायत की नियुक्ती कशा पद्धतीने झाली असं काही स्पष्टीकरण देता येईल का नाही मी स्पष्टीकरण द्यायला आलो नाही मी मनोगत समजून घ्यायला आलो मे अध्यक्ष काराध्यक्ष इथल्या प्रमुख सहकाऱ्यांच्या भावना मांडल्या याची गांभीर्याने नोंद प्रदेशाध्यक्ष म्हणून मी घेतलेली आहे या संदर्भामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री सुद्धा मी चर्चा करेन आणि या सर्वांना बोलून दादाच्या समोर चर्चा करून नेमकं काय पद्धतीने संघटनात्मक बांधणी करायची याचा निर्णय संघटनेच्या राज्यपातीवरती केला